नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, अं, पप्पा आत्ताच सामान देऊन गेले ते. तर हे बघा, तेलाची बाटली संपली होती, पंधरा दिवस झालं तर ते काय आणत नव्हते. तर पप्पाने आत्ता हे सगळं सामान आणून दिले. त्याच्यामध्ये साबणी, साखर, बऱ्याच गोष्टी ज्या ज्या सगळ्या संपल्या होत्या मला सांग म्हणले. आमच्या इथं खालीच दुकान आहे, तर तिथून सगळं आणून दिले. हे बघा, भांड्याचा कपडा, साबणी, अंगाच्या साबणी, हे शिवांशचे साबण, बडीशोप, नंतर इकडं जिऱ्याची पुडी, इकडं हे शिवांशला खाण्यासाठी तांदूळ आणून दिले ते. तर हे तांदूळ आणि तेल एवढं सगळं पप्पांनी सामान आणून दिले. जस्ट केले ते आत्ता. तर देऊन मी पिशवीवरच आणून मांडली. ही ओपन करते पण मला काही ओपन होत नाही आहे. तर बघा माझ्या पप्पांचं प्रेम, हे एवढं सगळं सामान देऊन गेले ते. तर मी सकाळी गेले होते मम्मीकडे जेवायला, तर तेव्हा पप्पा पण होते. तर मी म्हणलं की सामान आणत नाहीत म्हणून काय करायला रात्री शिवांशला ते खायला. तर एवढं सगळं सामान देऊन गेले ते पप्पा. आता आता मी करत जाईल घरी स्वयंपाक इथेच, कारण आता ऑलमोस्ट सगळं सामान आहे. नंतर मम्मीनी हे बघा, हे पीठ मी आणलेलं, याच्यामध्ये पीठ आहे, काल आणलं होतं. हे पहिलं पीठ होतं तर हे खराब झालं आहे. आता हे गावाकडं तिकडं द्यायचं आहे नेऊन. याच्यात पण पीठ हे चांगलं हे आणलं होतं, ओपनच नाही केलं तसं तर हे खूप दिवसाचं आहे. हे आत्ता मी काल रात्री आणलं आहे. तुम्हाला माहिती आहे, काल मी हे पिशवीमध्ये माळव्याचा बाजार ते पण सगळं तिकडूनच आणलेलं आहे. तर फायनली आता झालेलं आहे सामान. तर आता मस्तपैकी मी घरी स्वयंपाक करत जाणार आहे. तर मी स्वयंपाक न करण्याचं कारणच हे की ते माणूस आमचा म्हणजे माझा नवरा सामानच आणून देत नाही काहीच, तर मी कुठून करणार. हे बघा ना, तेलाची तुम्हाला बाटली पण दिसत असेल, खूप दिवस झालं संपलेली, एवढंच राहिलं हे. हे तसंच आहे की इथं काही केलंच नाही मी सगळं तिकडं. हे आज पण मम्मीकडूनच सकाळची भाजी आणली होती. हे बघा डब्यामध्ये भाकरी आणल्या होत्या त्या संपल्यात आहे. तर रोज डबा भरून आणतोय. तर एवढं सामान आहे. आता हे किती दिवस जाते, तर बरंच दिलं आहे पप्पांनी. ह्या भांड्याच्या लय मोठ्या साबणी दिल्या, त्या अंगाच्या दिल्या. त्या मी त्यांना म्हणजे सांगितलं होतं, ते दुकानावर गेले आणि म्हणले काय काय सांगते सांग, काय काय आणायचे सांग. तर मी एक एकच आणा म्हणलं होतं, एक एक साबण हे एक एक, पण त्यांनी बरंच आणले. तर पत्ती वगैरे होती, तर फक्त साखर वगैरे सांगितली होती. तर एवढं सगळं देऊन गेले ते इथे. तर आतापासून एवढंच की मी करत जाईल घरी स्वयंपाक. आणि शिवांश पण आज घरी नाही आहे, तो तिकडेच आहे, बघू शकता तुम्ही, नाही आहे तो घरी, नाहीतर इथेच असतो तो बसलेला बेडवरती, पण नाही आहे तो, रानामध्ये गेला आहे मम्मीकडं, तिकडंच राहिला आहे. तर हे आहेत आमचे दोन बटन. तर हे आमचं सध्या यूट्यूबचं चॅनल सुरू आहे, vaishulucky jodi comedy. आणि हे चॅनल सध्या बंद, याच्यावर व्हिडिओ नाही आहेत, याच्यावर असतात. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल जाऊन तर नक्की सबस्क्राईब करा याला. बाय.